आज आपण बनवू पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. कढईमध्ये 2 चम्मच तूप टाकू. गाजरचा हलवा बनवताना जाड बुडाची आणि पसरट कढई घ्यायची, म्हणजे गाजरचा हलवा छान होतो, चिपकत नाही आणि चविष्ट होतो. हे मी अर्धा किलो गाजर धुईसन चांगले किसी घेतले आहे. तूप पातळ झालं, गरम झालं, त्याच्यामध्ये आपण गाजरचा किस टाकू आणि एकसारखं चालवत भुजी घेऊ. 4-5 मिनिट गाजरचा किस चांगला तुपामध्ये भुजी घेऊ. आपण गाजरचा हलवा करतो ना, तेव्हा तुपामध्ये पहिले गाजरचा किस भुजी घेऊ, म्हणजे हलवा छान चविष्ट होतो. असं एकसारखा चालवत आपण 4-5 मिनिट भुजी घेऊ. गाजरचा किस मस्त भुजी घेतला आहे. आता आपण एक मोठी वाटीत दूध टाकू. आता हे दूध आटाईन तर लोक आपण गाजराचा किस शिजवू घेऊ. एकसारखं चालवत राहायचं, म्हणजे कढईला चिपकणार नाही. आता गाजराचा सीझन चालू आहे, मस्त थंडी बी चांगली पडते. तुम्ही बी बनवा गाजराचा हलवा, थंडीमध्ये चांगला लागतो गाजराचा हलवा खायला. आता 7-8 मिनिट मस्त दुधामध्ये शिजवू घेतला आहे. दूध आटाला आता आपण ड्रायफ्रूट टाकी घेऊ. 4-5 काजू, 4-5 बदाम बारीक कापी घेतले आहे, ते टाकी घेऊ. वेलची पावडर टाकू अर्धा चमचा आणि चांगलं कालवू घेऊ. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. अर्धी वाटीपेक्षा कमी साखर टाकू. तुम्हाला जसं गोड आवडत असेल तशी तुम्ही कमी जास्त करू शकता. मी नाही अर्धा वाटीपेक्षा बी कमी टाकली आहे. आता चांगलं कालवून घेऊ. गाजरचा हलवा करताना पहिले तुपामध्ये गाजरचा किस शिजवू घेऊ, म्हणजे त्या हलव्याला चांगली चमक येते आणि स्वाद बी चांगला येतो. आता साखर पातळ होते, एक सारखं चालवत राहायचं. साखर टाकीस आपण 2-3 मिनिट साखरमध्ये शिजवू घेऊ. असा गाजरचा हलवा पारंपरिक पद्धतीनं तयार झाला. पारंपरिक पद्धतीनं असा हलवा तुम्ही बनवी पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अशी हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.